आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
रत्नागिरी शहरातील राजीवडा बंदर येथे उभ्या असलेल्या मासेमारी बोटीला आणि लगतच्या टेम्पोला आग लागल्याने लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. दरम्यान सदरची आग शॉर्ट सर्किटमुळे लागली असल्याचे सांगण्यात आलंय. 1 जून ते 31 जुलैपर्यंत मासेमारी बंद असल्याने मच्छीमार आपापल्या बोटी लगतच्या बंदरांवर दुरुस्तीचे आणि इतर कामे करीत आहेत. अशाच पद्धतीने राजीवडा येथील मच्छीमार पैगंबर वासी जावेद वस्ता यांच्या जावेदी ह्या बोटीच्या वर वेल्डिंगचे काम सुरू असताना स्पार्किंग झाले आणि त्यामुळे बोटीचा निम्मा भाग जळून खाक झाला, तर लगत उभ्या असलेल्या टेम्पोला आगीने सोडले नाही. तसेच मासेमारी जाळीही जळाली असल्याने वस्ता कुटुंबाचे मोठे नुकसान झाले.
अजय काय येतोय अजय? इथं पाठीमागं आहेत माणसं.
कोण नाही, माणसं आली सर्व.
साहेब, इथे बोटीला आग लागली,
फायर ब्रिगेडवाल्याला बोलवा ना.
मोठी आग लागली. 108ला, आपल्या 101ला फायरवाल्याला पण कॉल केला आहे.
ए, गाडी बाहेर घे.
नाही, बोटीच्या डिझेलची कॅना वगैरे ते भरपूर मोठी आग.
एकीकडे यंदा मासेमारी हंगाम अडचणीतच गेला असल्याने मच्छीमार बांधव संकटात सापडले आहे. पावसाळी हंगामाच्या पार्श्वभूमीवर सर्व बोटी मिरकरवाडा, राजीवडा, भाटे, कर्ला इत्यादी बंदरावर सुरक्षित ठिकाणी नांगरून ठेवण्यात आला आहे, तर काही ठिकाणी डागडुजीचं काम करीत आहेत. राजीवडा येथील आग लागलेल्या जावेदी बोटीवर वेल्डिंगचे काम सुरू होते आणि स्पार्किंग झाल्यामुळे आग लागली असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. दरम्यान याबाबत शहर पोलीस अधिक तपास करतायत.
कम से कम इधर से पानी मारिए, छत पर से, इधर पर से पानी मारिए, कम से कम इधर से ना आग लगे भाई. उस साइड से जाओ, उस साइड से जाओ.
बघलीस, आत्ता टेम्पो भेटलो पुरो. कसलो स्पीड झालो टेम्पो.
उधर तो ऑक्सीजन नहीं है उधर. नहीं नहीं नहीं, अपना पन्ना लेकर आओ, हम पाइप हटाए अपना. ये रात पड़ेगा तो अपना एक.
लाट आहे ती. त्याच्या खैदा बघू चल.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.